कथा रक्षाबंधनची. रक्षाबंधनबद्दल असलेल्या आख्यायिका तुम्हाला आज मी सांगणार आहे. सर्व आख्यायिका पूर्ण ऐका. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला तीन पुत्र आणि तीन सुना होत्या. शेतकऱ्याची सर्वात लहान सून खूप सुशील आणि सुसंस्कृत होती. तसेच ती भगवान श्रीकृष्णांची परमभक्त होती. ती नेहमी श्रीकृष्णांचे नाव घेत असे. श्रावण महिन्यात शेतकऱ्याच्या दोन्ही मोठ्या सुना आपापल्या माहेरी जाण्याची तयारी करू लागल्या. त्या पहाटे लवकर उठून घरातील सगळी कामे करण्यासाठी तयार झाल्या. तेव्हा लहान सून म्हणाली, काय झालं ताई, आज तुम्ही दोघी इतक्या लवकर उठून का काम आवरताय? तेव्हा तिला मोठ्या सुनेनं उत्तर दिलं, उद्या रक्षाबंधनचा सण आहे. आम्हाला आमच्या भावाला राखी बांधायला आमच्या माहेरी जायचे आहे. तुझा तर कोणताही भाऊ नाही. तुला रक्षाबंधनचं महत्त्व आणि भाऊ बहिणीच्या नात्याचं महत्त्व काय कळणार? हे ऐकून लहान सुनेला खूप वाईट वाटलं आणि ती भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीसमोर जाऊन रडू लागली. तिला काहीच सुचत नव्हतं. ती दिवसभर काहीही जेवली नाही, फक्त रडत राहिली. राहिलेली सगळी कामं आवरून ती पुन्हा येऊन बसली. श्रीकृष्णांच्या मूर्तीकडे पाहिलं आणि म्हणाली, जर माझा भाऊ असता तर आज मीही माझ्या माहेरी गेली असती. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनचा सण होता. ही खूपच दुःखी झाली होती. राहून राहून सारखे तिच्या मनात येत होते की मलाही एक भाऊ असायला हवा होता. आपल्या भक्ताची ही अवस्था पाहून श्रीकृष्ण देखील दुःखी झाले. त्यांनी आपल्या बहिणीची इच्छा पूर्ण करायचे ठरवले. त्यांनी एका दूरच्या भावाचा वेश धारण केला आणि ते त्या शेतकऱ्याच्या दारी आले. त्या शेतकऱ्याला म्हणाले, ही माझी बहीण आहे, मी तिचा भाऊ आहे आणि या सणाच्या दिवशी तिला माझ्याबरोबर घेऊन जायला आलो आहे. तेव्हा शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, पण हिचा तर भाऊ नाही, तू कोण आहेस? तेव्हा श्रीकृष्ण रूपातील तो भाऊ त्यांना विनवणी करू लागला. त्यानं त्यांना पटवून दिले की मी तिचा दूर देशचा भाऊ आहे. मी काही कामानिमित्त वर्षानुवर्ष बाहेर होतो, त्यामुळे मी कधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेला येऊ शकलो नाही. पण मी आता शेजारच्याच गावी राहायला आलेलो आहे, त्यामुळे मी माझ्या बहिणीला रक्षाबंधनसाठी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. त्यानंतर शेतकरी आणि त्याचा मुलगा तयार झाला. त्यांनी तिला घेऊन जाण्याची परवानगी दिली. पण तिच्या नवऱ्याच्या मनात शंका होती. त्यानं म्हटलं, तू तिला घेऊन जा, पण तिला परत घेऊन यायला मी स्वतः येईल. असे म्हणत त्यानं आपली पत्नी त्याच्यासोबत पाठवली. रस्त्यात लहान सुनेनं आपल्या भावाला विचारले, भाऊ, तू इतक्या वर्षापासून कुठे होतास आणि रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधायला का नाही आलास? तेव्हा तिचा भाऊ म्हणाला, ताई, मी आता सात समुद्रपार प्रदेशात कमवायला गेलो होतो, त्यामुळे मला कधी येता आलं नाही. पण यापुढे मात्र मी दर रक्षाबंधन आणि भाऊबीजेला तुला भेटायला येत जाईन. तू काळजी करू नकोस. भावाच्या ह्या बोलण्यानं ती खूप आनंदी झाली. जेव्हा ते दोघे भावाच्या घरी पोचले तेव्हा तिच्या वहिनीनं आपल्या नंदेचे स्वागत केले आणि तिला खूप आदर दिला. त्यानंतर दोघांनी रक्षाबंधनचा सण साजरा केला. काही दिवसांनंतर लहान सुनेचा नवरा तिला घरी नेण्यासाठी आला. महालासारखे घर आणि सर्व सुखसुविधा पाहून तो चकित झाला. भाऊ आणि वहिनीनं त्याचाही खूप आदर केला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ आणि वहिनीनं त्यांना निरोप दिला. निरोप देताना भरपूर सोने, चांदी, हिरे, मोती देऊन पाठवले. थोडे पुढे गेल्यावर तिच्या नवऱ्याला आठवले की तो आपला कुर्ता विसरला आहे. त्यानं म्हटले, मी माझा कुर्ता घेऊन येतो. तेव्हा लहान सून म्हणाली, काही हरकत नाही, तो जुना कुर्ता आहे. पण तो मानायला तयार नव्हता. तो परत जातो. जेव्हा तो भावाच्या घरी पोहोचतो तेव्हा तेथे एक मोठे पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडावर त्याचा कुर्ता लटकत होता. ते पाहून तो खूप आश्चर्यचकित झाला आणि आपल्या पत्नीला म्हणाला, ही काय जादू आहे? तो कोण होता जो तुझा भाऊ बनून तुला इथे घेऊन आला? मला अगोदरपासूनच शंका होती, म्हणूनच मी तुला घ्यायला आलो. तो कोण होता? असे म्हणून तो आपल्या पत्नीला काही बाही बोलू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, तिला त्रास देऊ नकोस, ही माझी बहीण आहे. यावर्षी रक्षाबंधनला ती मला राखी बांधायला आली होती आणि आता मी तिचा भाऊ म्हणून कर्तव्य पार पाडले आहे. मी तिचे रक्षण करायला आलो आहे. मी तिला माझी बहीण मानले आहे. हे सगळं पाहून ऐकून तिचा नवरा चकित झाला आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरणी पडला. त्यानं भगवान श्रीकृष्णांकडे केलेल्या चुकीची माफी मागितली. अशा पद्धतीनं भगवान श्रीकृष्ण देखील आपल्या लाडक्या बहिणीसाठी धावून आले. तशीच आणखी एक कथा आहे जी तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे, ती म्हणजे श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांची. शिशुपाल हा वासुदेवाची बहीण आणि चेदीचा राजा दमघोष यांचा मुलगा होता. अशा प्रकारे तो श्रीकृष्णाचा आत्तेभाऊ झाला. शिशुपालाचा जन्म झाला तेव्हा तो विचित्र होता. जन्माच्या वेळी शिशुपालाला तीन डोळे आणि चार हात होते. शिशुपालाचे हे रूप पाहून त्याच्या आईवडिलांना काळजी वाटली आणि त्यांनी शिशुपालला सोडण्याचा निर्णय घेतला.
पण तेवढ्यात आकाशवाणी झाली, या मुलाला सोडू नका. योग्य वेळ आल्यावर या मुलाचा अतिरिक्त डोळा आणि हात नाहीसे होतील. पण यासोबतच आकाशवाणीत असंही म्हटलं होतं की ज्या व्यक्तीच्या मांडीवर बसल्यावर याचे अतिरिक्त डोळा आणि हात नाहीसे होतील तोच याच्या मृत्यूचं कारण बनेल. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण आपल्या आत्याच्या घरी गेले. शिशुपाल तिथे खेळत होता. शिशुपालला पाहून श्रीकृष्णांच्या हृदयात स्नेह जागृत झाला आणि त्यांनी त्याला आपल्या कुशीत घेतलं. बाळाला मांडीवर उचलताच शिशुपालाचा अतिरिक्त डोळा आणि हात गळून पडले. हे पाहून शिशुपालाच्या आई-वडिलांना आकाशवाणीची आठवण झाली. ते खूप घाबरले. तेव्हा श्रीकृष्णाच्या आत्यानं त्याच्याकडून वचन घेतले की तो शिशुपालला मारणार नाही. श्रीकृष्णांना आपल्या आत्याला दुखवायचे नव्हते, पण ते कायद्याचे नियम टाळू शकत नव्हते. म्हणून श्रीकृष्णांनी आपल्या आत्याला सांगितले, मी शिशुपालच्या शंभर चुका माफ करीन, पण एकशे एकाव्या चुकीची शिक्षा त्याला भोगावी लागेल. शिशुपालला रुक्मिणीशी लग्न करायचे होते, पण रुक्मिणीचे भगवान श्रीकृष्णांवरती प्रेम होते. तिला त्यांच्याशी लग्न करायचे होते, पण रुक्मिणीचा भाऊ राजकुमार रुक्मी याला हे मान्य नव्हते. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणीला राजवाड्यातून आणले. त्यामुळे शिशुपाल भगवान श्रीकृष्णांना आपला शत्रू मानू लागला. जेव्हा युधिष्ठिर युवराज घोषित करून राजसूय यज्ञाचे आयोजन करण्यात आले, तेव्हा सर्व नातेवाईक आणि प्रतापी राजांनाही बोलावण्यात आले. यावेळी श्रीकृष्ण आणि शिशुपाल यांनाही आमंत्रण करण्यात आले होते. येथेच शिशुपालाची भगवान श्रीकृष्णांशी भेट होते. युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांचा आदर करतो. शिशुपालाला ही गोष्ट आवडत नाही. तो सर्वांसमोर श्रीकृष्णाला शिव्या देऊ लागतो. भगवान श्रीकृष्ण शांत चित्ताने तो प्रसंग पाहू लागतात, पण शिशुपालने त्यांचा सतत अपमान करण्यास सुरुवात केली. ते शिशुपालच्या चुका सहन करत होते, पण शिशुपालने शंभर शिव्या पूर्ण करून एकशे एकवी शिवी बोलताच श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्राला आज्ञा दिली. शिशुपालची मान क्षणार्धात शरीरापासून वेगळी झाली. अशा प्रकारे शिशुपालाचा वध झाला. त्यानंतर ते सुदर्शन चक्र पुन्हा श्रीकृष्णांकडे आले, पण यामुळे श्रीकृष्णांच्या बोटाला थोडीशी जखम झाली आणि त्यातून रक्ताची धार वाहू लागली. हे सर्व पाहून द्रौपदीला राहवले नाही. तिनं लगेच आपल्या साडीचा पदर फाडून श्रीकृष्णांच्या हाताला बांधला. त्यामुळे रक्त वाहणे बंद झाले. कृष्ण आणि द्रौपदी यांचा बहीण भावांचा बंध निर्माण झाला.
त्यामुळे नंतर जेव्हा दुशासनाने द्रौपदीचे वस्त्रहरण केले त्यावेळी श्रीकृष्णांनी तिच्या हाकेला ओ देऊन या बंधनाने दिलेली जबाबदारी पार पाडली. हा प्रसंग आपल्याला रक्षाबंधनाचे महत्त्व दर्शवतो. आता त्यानंतर आणखी एक कथा आहे जी आहे बळीराजाची. दुसरी कथा पुरातन काळातील आहे. त्या काळी एक बळी नावाचा राजा होता. तो अश्वमेध यज्ञ करत होता. त्या क्षणी तेथे भगवान विष्णू वामन अवतार घेऊन आले. बळीराजा दानशूरपणासाठी फारच प्रसिद्ध होता. तेच पाहण्यासाठी भगवान विष्णू वामन अवतार घेऊन त्याच्यासमोर उभे ठाकले. त्यांनी बळीराजाला तीन पाऊल जमीन दान करण्यास सांगितलं. बळीराजा लगेच तयार झाला. त्यानं श्री विष्णूंना जमिनीवर पावलं ठेवण्यास सांगितली. विष्णूंची पावलं मोजण्यास सांगितली. त्यावेळी विष्णूंच्या एका पावलात पृथ्वी सामावली, दुसऱ्या पावलात स्वर्गलोक आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्याला थेट पाताळात ढकलले. बळीराजानं तो महिमा पाहून पाताळात राहण्याचा निर्णय मान्य केला. मात्र त्यानं विष्णूंकडे एक वचन मागितलं. राजा बळी म्हणाला की मला असा आशीर्वाद द्या की इथून कोणत्याही क्षणी मी तुमच्याकडे पाहू शकेन. अगदी झोपेत जागा असताना अगदी कोणत्याही क्षणी मला तुमचे दर्शन व्हावे. हा आशीर्वाद देवानंही मान्य केला आणि बळीराजासोबत पाताळात राहणं पसंत केलं. इकडे देवी लक्ष्मी यांना भगवान विष्णूंचे दर्शन दुर्लभ झाले. त्यांना चिंता वाटू लागली. त्यावेळी भ्रमती करत असलेल्या नारद मुनींना त्यांनी पाहिलं. त्याच्याकडे श्री विष्णूंची चौकशी केली. त्यावेळी नारद मुनींनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. विष्णूंना वैकुंठात परत बोलावण्यासाठी काय करावे याचा उपाय विचारला. त्यावेळी नारद मुनींनी बळीराजाला भाऊ मानून त्याच्याकडे विष्णू भगवानांची मागणी करा असे सांगितले. ठरल्याप्रमाणे माता लक्ष्मी तातडीनं पाताळात गेल्या. विष्णूंना पाहून त्या रडू लागल्या. बळीराजानं माता लक्ष्मीकडे त्यांना का रडता असे विचारले. त्यावेळी त्या म्हणाल्या, माझा कुणीही भाऊ नाही. तातडीनं बळीराजाने त्यांना धर्मबहीण म्हणून मान्य केले. त्यांनी बळीराजाला भाऊ मानून त्याच्याकडे भगवान विष्णू यांना परत वैकुंठात पाठवण्याची मागणी केली. त्या दिवसापासून बहीण भावाचे नाते जपणारा हा सण साजरा केला जातो. या अशा आहेत रक्षाबंधनच्या कथा. आता बहीण रक्षाबंधनच्या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयीचे प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं अतूट नातं होय.
राखी या शब्दातच रक्षण कर म्हणजेच राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. पण आजच्या या जगामध्ये मात्र बहिणीनं भावाच्या मदतीची वाट न पाहता स्वतः इतकं बलशाली असलं पाहिजे की कुणीही तिच्या वाटेला जाता कामा नये. कारण आजच्या जगामध्ये श्रीकृष्णासारखा लगेच वाचवायला आपला भाऊ नक्कीच येऊ शकत नाही किंवा प्रत्येक ठिकाणी त्याला हजर राहणं शक्य होणार नाही. पण तुम्ही स्वतः मात्र इतके सक्षम बना की तुम्ही स्वतःची रक्षा स्वतः करू शकता. बहीण भावाचं नातं अतूट आहे, पण स्वतः सक्षम असणं ही आजच्या काळाची गरज आहे.